महाराष्ट्र पर्व लाईव्ह न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. बातमीपत्रात आपल्या सर्वांचं स्वागत. पाहूया नांदेड येथील पिंपळगाव येथून एक भीषण अपघात. पिंपळगाव महादेव फाट्यावर भीषण अपघातात 2 जण जागीच ठार तर 6 जण गंभीर जखमी. अर्धापूर ते नांदेडकडे जाणाऱ्या राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 361 वर भरधाव येणाऱ्या चार चाकी वाहनाने समोरून येणाऱ्या ट्रकला जबर धडक दिल्याची घटना दिनांक 15 मार्च रोजी सायंकाळी 5 वाजून 40 मिनिटाला घडली. या अपघातात 2 जण जागीच ठार तर 6 जण गंभीर जखमी झाल्याची घटना या ठिकाणी घडली आहे. याबाबत पोलिसांनी दिलेल्या सूत्रानुसार अपघाताची माहिती मिळाल्यानंतर पोलीस घटनास्थळी पोहोचले असता चारचाकी स्कॉर्पिओ वाहन MH 26 AA 7111 चा ताबा सुटल्याने समोरून येणाऱ्या ट्रक क्रमांक MH 09 GJ 047 या डिवायडरवर ओलांडून समोरून जाऊन धडकल्याने हा अपघातात सय्यद हुसेब वय 32 वर्षे राहणार पाकिजा नगर नांदेड, शेख असलम वय वर्षे 30 पाकिजा नगर नांदेड या दोघांचा जाग्यावरच मृत्यू झाला. हा अपघात एवढा भीषण होता. या अपघातामध्ये अन्य 6 जण जखमी झाले आहेत. सदर या ठिकाणी मयत तसेच जखमींना लागलीच अँब्युलन्सच्या माध्यमातून शासकीय दवाखाना विष्णुपुरी येथे पोलिसांनी नेण्याची व्यवस्था केली. अपघातग्रस्त चारचाकी वाहन बाजूला करून वाहतूक सुरळीत करण्यात आली. हा अपघात एवढा भयानक होता की गाडीचा चकनाचूर झाला असून जीवितहानीसह मोठे नुकसान झाले आहे. तसेच या घडलेल्या भीषण अपघाताचा थरार CCTV कॅमेऱ्यामध्ये कैद झाला असून हा अपघात ठिकाणी मोठा जमाव जमला होता.